जोडभावी पोलीस स्टेशन हद्दीत मटका सर्रास चालू. या मटक्यामुळे शेकडो कुटुंबियांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. याकडे मात्र पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे. अगोदरच गोरगरीब जनता हाताला काम नसल्यामुळे आर्थिक अडचणीत आलेली असताना मटक्याने चटका लावला आहे. घरातील काहीही विकून किंवा व्याजाने खासगी सावकारांचे पैसे घेऊन अनेक जण मटक्याचे आकडे लावतात. या गंभीर प्रकाराकडे मात्र पोलिसांचे दुर्लक्ष का होते, असा प्रश्न नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. जोडभावी पोलीस स्टेशन हद्दीत चौका चौकात ज्येष्ठांसह युवावर्ग मोठ्या प्रमाणात या मटक्याच्या विळख्यात अडकला आहे. परिणामी त्यांचे कुटुंब कर्जाच्या खाईत लोटले जात असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. जगण्याची भ्रांत हरविणारा आणि सर्वसामान्यांना देशोधडीला लावणारा मटका जुगार जोडभावी पोलीस स्टेशन हद्दीत राजरोसपणे सुरू असल्याची बाब PR न्यूजच्या प्रतिनिधींनी केलेल्या पाहणीत समोर आली. शहरातील बऱ्याच शाळांच्या कडेलाच मद्यपींची शाळा भरलेली असते. यामुळे महिला, शाळकरी विद्यार्थी यांना याचा नाहक त्रास सहन करत आपली शाळा गाठावी लागत आहे. पण याबाबत पोलीस प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत आहे. जोडभावी पोलीस स्टेशन हद्दीत मटका, जुगार, दारू विक्री, रेशन तांदूळ तस्करी असे अनेक अवैध धंदे सुरू आहेत. दिवसागणिक या अवैध व्यवसायांची उलाढाल वाढत चाललेली आहे. या धंद्याला पोलिसांचा वरदहस्त आहे की काय, अशी शंका घेण्या इतपत परिस्थिती निर्माण झाली आहे. अवैध धंदे बंद करण्याच्या मागण्या मागील काही दिवसांपासून जोर धरत आहेत. त्यामुळे शहरात हे अवैध धंदे सुरू आहेत का, याची PR न्यूजचे प्रतिनिधी पाहणी केली तेव्हा हा व्यवसाय जोडभावी पोलीस स्टेशन हद्दीत सर्रास सुरू असल्याची बाब समोर आली आहे.